अंबाजोगाई तालुक्यातील राडी येथे खासदार प्रीतम मुंडे यांच्या विरोधात घोषणाबाजी करणाऱ्यावर अंबाजोगाई ग्रामीण पोलिसात गुन्हा नोंद. अंबाजोगाई तालुक्यातील राडी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अंबाजोगाई येथे खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या विरोधात घोषणाबाजी करणाऱ्या मराठा आंदोलकांवर अंबाजोगाई ग्रामीण पोलिसांमध्ये दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी 12 वाजून 30 मिनिटांनी गुन्हा नोंद करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे या अंबाजोगाई तालुक्यातील राडी येथे भेटीसाठी गेल्या असता त्यांना मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागला. यावेळी मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी करत "चले जाओ, चले जाओ, आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे" अशा घोषणा दिल्या. या प्रकरणी अंबाजोगाई ग्रामीण पोलिसात विवेक गंगणे, गणेश गंगणे, शुभम गंगणे, महेश गंगणे, सुशील गंगणे, अरुण गंगणे, शैलेश गंगणे, परमेश्वर गंगणे, युवराज कोळगीकर, बालाजी गंगणे, दत्तात्रय गंगणे, आदर्श गंगणे, श्रीहरी गंगणे व इतर पाच, सर्व राहणार राडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड यांच्या विरोधात अंबाजोगाई ग्रामीण पोलिसात गुन्हा रजिस्टर नंबर 100/2024, कलम 143 भादवीसह कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा 1951 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्रकरणात पुढील तपास अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत आहेत.
मराठा विरोधक चले जाओ, मराठा विरोधक चले जाओ, मराठा विरोधक चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, चले जाओ, मराठा विरोधक चले जाओ.
वाईट बोलायला सर घोषणा द्यायला.